नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुशांत कुंभार, ॲग्रॉनॉमिस्ट Kan Biosys. आपण आज या ठिकाणी आहोत येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे आणि आपण या बागेमध्ये उभा आहोत. द्राक्ष बागेची छाटणी आता सुरू होणार आहे. तर या द्राक्ष बागेच्या छाटणी पूर्व आपण उडद्या कीड नियंत्रण किंवा उडद्या जो कीटक आहे त्याचं नियंत्रण कशा पद्धतीने करणार आहोत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर उडद्या जो बिटल आहे तो प्रामुख्यानं स्वतःचे जे जीवनचक्र आहे ते 4 अवस्थेमध्ये कंप्लीट करत असतो. तर त्याच्या ज्या 3 अवस्था आहेत त्या मातीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये अंडी अवस्था असेल, अळी अवस्था असेल आणि कोश अवस्था असेल. तर तो स्वतःची जी जीवनचक्रामधील या 3 अवस्था आहेत तो मातीमध्ये कंप्लीट करत असतो. त्यानंतर जो भुंगेरा अवस्था आहे तो मोठ्या प्रमाणात अटॅक करून जी कोवळी फूट आहे त्यावर अटॅक केलेला आपल्याला बघायला मिळत होता. परंतु अलीकडच्या काही वर्षामध्ये आपल्याला हा जो भुंगेरा आहे तो नंतर मणी अवस्था असेल किंवा घडामध्ये सुद्धाही त्याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याचं एकत्रित एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये जे बायोलॉजिकल कंट्रोल आहे त्यामध्ये ब्रिगेड बी जर 2 किलो प्रति एकर आपण जमिनीतून दिलं, छाटणीपूर्व जे नियोजनामध्ये आहे ते जमिनीतून दिलं तर त्याच्या ज्या 3 अवस्था आहेत त्याचं योग्य पद्धतीनं नियोजन किंवा चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला करता येऊ शकतं. त्यानंतर ज्यावेळी फूट येणार आहे त्यावेळी आपल्याला 5 ग्रॅम प्रति लिटर या पद्धतीनं जर ब्रिगेड बीची फवारणी जर दिली तर त्याचंही नियोजन, जो भुंगेरा आहे त्याचंही नियोजन आपल्याला चांगल्या पद्धतीनं झालेलं पाहू शकता. त्यानंतर ज्यावेळी मिलीबग कंट्रोल करण्यासाठी आपण फुलोरा अवस्थामध्ये आसपास आपण ड्रेंचिंग जर 2 kg प्रति एकर ब्रिगेड बीचं केलं तर त्यामध्येही आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या भुंगेराचं नियोजन झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर एक ज्यावेळी बेरी डेव्हलपमेंट स्टेजमध्ये आपण मिलीबग नियंत्रणासाठी सेकंड ॲप्लिकेशन देत असतो त्यामध्येही आपल्याला ब्रिगेड बी जर 2 kg प्रति एकर तुम्ही जमिनीतून दिलं तर उडद्या या किडीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. तर Kanbiosysच्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.